काश्मीरमधील पहलगाम येथे झालेल्या भ्याड दहशतवादी हल्ल्याच्या तीव्र निषेधार्थ आज नाशिक शहरात शिवसेनेतर्फे जोरदार निदर्शने करण्यात आली. नाशिकमधील शालिमार परिसरातील शिवसेना भवन येथे आयोजित या आंदोलनात पाकिस्तान विरोधी संताप व्यक्त करत दहशतवाद मुर्दाबाद आणि पाकिस्तान मुर्दाबाद अशा घोषणा देण्यात आल्या. या निदर्शनात शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांसह नाशिक उबाठा गटाचे पदाधिकारी आणि अनेक स्थानिक नागरिकांनी देखील सहभाग नोंदवला. नागरिकांनी केंद्र सरकारच्या धोरणांवर प्रश्नचिन्ह उपस्थित करत तीव्र संताप व्यक्त केला. आंदोलनादरम्यान वातावरण अत्यंत ऊर्जावान आणि राष्ट्रभक्तीने भारलेले होते. शिवसेनेचे उपनेते सुनील बागुल, उपजिल्हा प्रमुख भाऊ बडगुजर, शहर प्रमुख डॉक्टर थोरात, माजी आमदार विजय करंजकर, महिला आघाडीच्या पदाधिकारी, युवक सेना, माजी नगरसेवक, विभाग प्रमुख व असंख्य शिवसैनिक आंदोलनात सहभागी झाले होते. या प्रसंगी पदाधिकाऱ्यांनी स्पष्टपणे सांगितले की दहशतवाद्यांनी केलेला हल्ला हा भ्याड हल्ला असून केंद्र सरकारच्या अपयशामुळे असे प्रकार घडत आहेत. आम्ही याचा तीव्र निषेध करतो. केंद्र सरकार हाय हाय, दहशतवाद मुर्दाबाद अशा घोषणांनी संपूर्ण परिसर दणाणून गेला. सोबतच यावेळी काही शिवसेना पदाधिकाऱ्यांनी आपले मत मांडले, पाहुया.
पाप लोकांना सनातन धर्मावर गोळ्या घातल्या,
पाकिस्तानच्या बैलाला
त्या पाकिस्तानला नेस्तनाबूत केल्याशिवाय राहणार नाही असं केंद्र सरकारने भूमिका घेऊन गळचेपलेली भूमिका घेऊन चालणार नाही. यांची अवकात त्यांना आता दाखवली पाहिजे.
सचिन भाऊ काय सांगणार? केंद्र सरकारची गुप्त गुप्त गुप्तचर यंत्रणा ही फेल ठरलेली आहे. गुप्तचर खात्याला ही माहिती मिळाली पाहिजे. दहशतवाद्यांनी जो हल्ला केला त्याचा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीने आम्ही जाहीर निषेध करतो. ठाकरे पक्षाची मागणी आहे आणि आम्ही सर्वांनी नाशिककरांच्या वतीने निषेध नोंदवतो.
अरे मुर्दाबाद, मुर्दाबाद.
पाकिस्तान मुर्दाबाद. सचिन भाऊ, आज आंदोलन झालेलं आहे, काय सांगणार?
सगळ्यात महत्वाचं, पाकिस्तान अच्छे दिन आने वाले अशा ज्या घोषणा केंद्र सरकारने केल्या, हा सगळ्यात महत्वाचं विश्वगुरु, छप्पन्न इंची छाती, हा हे कुठं गेलं? आर पारच्या लढाईची गरज आहे. निरपराध, निष्कलंक, प्रामाणिक लोकांची आज खऱ्या अर्थानं काश्मीरमध्ये हत्या होते.
जो
याच्यापेक्षा देशाचं दुर्दैव काय आहे, दुर्दैव काय आहे? आणि गृहमंत्री गृहमंत्री या देशाचे रेड कार्पेट ज्या ठिकाणी भारतीय नागरिक शहीद शहीद झाले त्या ठिकाणी गृहमंत्री साधे पायातले बूट काढत नाही, त्या ठिकाणी हात जोडत नाही. काय चाललंय या देशामध्ये? आज वंदनीय बाळासाहेब जर देशाचे पंतप्रधान असते, मी असा एक व्हिडिओ पाहिला, त्यावेळेला वंदनीय बाळासाहेब म्हटले होते जर कधी बाळासाहेब पंतप्रधान असते तर एक आतंकवादी या देशात दिसला नसता. आज देशाच्या सीमा सुरक्षित नाहीये, जवान शहीद होत आहेत. आज सामान्य माणूस खऱ्या अर्थानं टुरिझमला, पर्यटनाला जाऊ शकत नाही. या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा जाहीर निषेध केला पाहिजे. ज्या वेळेस भारतावर हल्ला होतोय यावेळेस पाकिस्तानला आता आरपार युद्ध, आरपार या ठिकाणी युद्ध झालं पाहिजे. सगळे आतंकवादी स्थळ हे नेस्तनाबूत झालं पाहिजे. आणि सर्वसामान्य नागरिक, पंतप्रधान पंतप्रधान आणि गृहमंत्र्यांना सिक्युरिटी आहे, सिक्युरिटी आहे.
अरे पाकिस्तानच्या बैलाला, अरे पाकिस्तानच्या बैलाला.
सामान्य माणसाला कुठे आहे? पंतप्रधान आणि गृहमंत्र्यांना लाखो करोडोची सिक्युरिटी आहे, झेड प्लस सिक्युरिटी आहे. गद्दार गद्दार मंत्र्यांना झेड प्लस सिक्युरिटी आहे आणि भारतीय जनता पार्टीच्या मंत्र्यांना झेड प्लस सिक्युरिटी आहे. सामान्य माणसाची सिक्युरिटी काय? आमच्या जीवाचं काय? आम्ही जगायचं कसं? हा प्रश्न या ठिकाणी विचारतोय आणि भारतीय जनता पार्टीचा जाहीर निषेध करतो. आणि याचप्रमाणे पाकिस्तान मुर्दाबाद, पाकिस्तान चोर आहे, जम्मू काश्मीरचं सरकार सुद्धा चोर आहे. केंद्र सरकार या ठिकाणी गृहमंत्री अमित शहाने राजीनामा दिला पाहिजे. नरेंद्र मोदीने सुद्धा आपल्या पदाचा राजीनामा दिला पाहिजे. गृहमंत्री अमित शहाने बांगड्या घातल्या पाहिजे. इथे जवान, इथे आमचे नागरिक, त्यांचे जीव जातात आणि त्यानंतर उपमुख्यमंत्री हे सुखरूप नागरिकांना आणायला काश्मीरमध्ये जात आहेत. कुठं आहे, कुठलं आहे सरकार? आज महाराष्ट्रात माता भगिनी सुरक्षित नाही, माझं नाशिक सुरक्षित नाही, आमचे जीव सुरक्षित नाही. केंद्राचा मी जाहीर निषेध.